सातारा शहरात उन्हाची तीव्रता वाढल्याने नित्य गजबजलेले राजवाडा बसस्थानक, गोलबाग तसेच राजवाडा चौपाटी परिसरात नागरिकांची वर्दळ कमी झाल्याचे चित्र दिसत आहे. पस्तीस ते छत्तीस अंश सेल्सिअसपर्यंत सातारा शहरातील तापमान जाणवत होते. नागरिकांनी दुपारी खरेदीसाठी अथवा दैनंदिन कामकाजासाठी दुपारी बाहेर पडणे टाळत असल्याने लघु, मध्यम तसेच कनिष्ठ उद्योजक व्यावसायिकांकडे शुकशुकाट अशी परिस्थिती दिसून येत आहे. गरिबांचा फ्रीज अर्थात मातीचा माठ डेरा घेण्यासाठी नागरिकांची लगबग दिसून येत आहे. उन्हाच्या तीव्रतेच्या झळा जाणवत असल्याने थंडावा मिळण्यासाठी नागरिक थंड पेय, बर्फाचे गोळे, आईस्क्रीम असे खाद्यपदार्थ खाण्याकडे कल वाढताना दिसत आहे. दुपारच्या सत्रात विशेषतः नागरिकांकडून र- घराबाहेर पडण्यास टाळाटाळ करण्यात येत असल्यामुळे सातारा शहरातील विविध भागांमध्ये शुकशुकाट अशी परिस्थिती जाणवत आहे. आपण पाहत आहात Guruchya batmya.